झाला. तिकडे गेलं होय. कुठे गेले काय माहिती. येतंय. कुठं? ते पांढरं गेलं पळून. पांढरं.
तर काय एक खुश खबर आहे की मी चाललोय आता एक अ, कुत्र्याचं छोटंसं पिल्लू आणायला, कारण की आमच्या घरी म्हणजे माझ्या गावी पाहिजे, कारण की गरज आहे आम्हाला. ते आधी आमच्याकडे कुत्रे होते, पण त्यातले दोन ते मेले. तर आता आम्ही नवीन घ्यायला चाललोय. गावठीच कुत्रं आहे, नवीन घ्यायला चाललोय. बघू आता कसं भेटतंय, काय भेटतंय, मी तुम्हाला दाखवेल. कडक असणार आहे कुत्रं, <laughs> कुत्र्याचं पिल्लू. ठीक आहे, चला. मासं ठेवून आम्ही आणतोय पिल्लांना, कारण की आला आला तो दिसला. शिवम पांढरं बघ.
अरे काळ पांढरं पाहिजे ना आपल्याला.
हम्म.
ठीक आहे.
कुठलं पांढरं दाखव बरं एकदा. पांढरं बघ बरं.
अरे पांढरे एक नंबर आहे.
नाही तिथं लपून बसते. हो, कसं बघतो. झाला. तिकडे गेलं होय. कुठे गेले काय माहिती. येतंय. कुठं? ते पांढरं गेलं पळून. पांढरं. हा देतो देतो. आपल्याला पळून नको.
तर गाईस आता आम्ही आमच्या इथले तेच काका कुत्रे पकडत होते, तेव्हा त्यांना चावलं इथं. कारण रक्त मी तुम्हाला दाखवते, इथे एवढं मोठं रक्त निघलं. बघ आता इथं अजून चालू आहे पकडणं. लपून बसलेत सगळे. तर गाईस आम्हाला इथं कुत्र्याचे आता पिल्ले हे आलेत. जे पांढरं पाहिजे ते आलंच नाही अजून. ते बघा गाईस दोन
पलीकडचं नाही वाटत कुत्री.
इकडलं भारी आहे ते, गुबगुबीतले भारी आहे.
गुबगुबीत भारी, पण कुत्रीचं काय करायचं?
तो गेला कुत्र्याच्या मागे तिथे आणि कुत्री इथं.
आपण चांगलंच सांभाळणार आहे, असं काय नाही की इथं काय काय मरतात माहिती आहे ना कुत्रे येऊन. आम्ही वाट <laughs> बघतोय, ता तात्याला घाबरतोय ते कुत्रं, ते इकडे बघतोय आमच्याकडे.
तू कसा बघतोय आहे बाबा? हा?
<laughs> त्याच्यावर ते छोटं कुत्रं. <laughs>
ए, तू काय करतोय? व्हिडिओ काढत व्हिडिओ काढते आपलं पण काढ.
हम्म. लास्ट पर्यंत ते कुत्रं काय भेटलं नाही आम्हाला.
जर ये जर जर ये इकडे जर. कॉफी प्यायची, कॉफी कॉफी प्यायची, कॉफी.
तर गाईज बाहेर खूप पाऊस चालू आहे, खूप पाऊस, फुल फुल टाईट आहे, फुल फुल घाणवाला पाऊस चालू आहे. आणि फायनली आम्ही आज छोटूला आणलंय. फुल कोल्हा दिसतो, सेम कोल्हा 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 सेम सेम. तर <laughs> मागे तर बघा, तो तिकडेच बघतोय. <laughs> दाखवू आता पुढे.
सारखंच नीट भोक भोक भुकायचं.
<laughs> भाई अभी से चालू किया इसने भुकना. <laughs>
दे पणजी. तुला मारत नाही, पणजी दे. दे पणजी आता.
ते कुत्र्यांचा आवाज येतोय ना.
त्याला का पिसा बिसा एक.
तर बघा, इथं इथं बघ, इथं.
काय कुत्र बघा, चिकन बघितलं फुल हे बा हे बा बाळा टॉमी उडी मारते नुसतं.